नमस्कार मी संदीप प्रसालकर आणि आपण पाहतो भारत चोवीस तास तर जोगेश्वरी मधला सर्वात प्रसिद्ध मंडळ मेघवाडीचा राजा याचा आगमन इकडे झालेला आहे मोठ्या थाटामाडात आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत यामध्ये सहभाग घेऊन याचा गणपतीचं आगमन या ठिकाणी झालं मंडळाचे पदाधिकारी या ठिकाणी आपल्या सोबत आज जाणून घेणार आहोत कशा प्रकारच्या भावना या आहेत त्यांच्या काय सांगाल की आज मेघवाडीचं राजाचं आगमन या ठिकाणी होत आहे काय सांगाल यावेळी नवीन काय पाहायला मिळणार आहे म्हणजे आमचं या वर्षी मे महिला एकशे वर्ष आहे आम्ही पर्यावरणपूरक म्हणून सरकारने जे काय आम्हाला सांगितलं हे हेव तर आम्ही त्याच्यासाठी आम्ही पर्यावरणपूरक म्हणून यावर्षी मूर्ती बनवली आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला म्हणजे आमची सहकार्य आम्हाला आहेत आम्ही सगळ्यांना शुभेच्छा देतो काय आपल्याला काय आमचं नॉर्मल गेले साठावं वर्ष जोगेश्वरीचा सा पूर्ण सिक्स्टी दाखवलेलं जे काही म्हणजे आपले रेल्वे स्टेशन आहे वगैरे धार्मिक शाळा होती धार्मिक मंदिरं होती ते सगळे आम्ही तिकडे केलेलं दहावी एकसष्ट वर्ष आहे जे शासनाने नियम लादलेले डीजे वर परवानगी लाँग्यो ठेवला त्याच्यानंतर आपल्याला सांगितलं की म्हणजे जी मूर्ती आहे ही मूर्ती कागदाची असावी वगैरे लब्ध म्हणून आम्ही ती केली परवा मूर्ती जी आम्ही केली त्यासाठी आम्ही जे शासनाचे नियम काही मोडलेले नाहीत आज या मेघवाडीला राजाला एकसष्ट वर्ष झालेले आहेत त्यामुळे ही सगळी जी मंडळी आपल्यासाठी आले आहे हे सगळे आम्ही पदाधिकारी आहोत मी सगळ्यांना माझ्याकडून आणि आमच्या सार्वजनिक गणेश मंडळाकडून आणि आमच्या तर्फे सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो गणपतीचा जाऊन दे मेघवाडी राजाचा गणेश उत्सवा दरम्यान कशा प्रकारचे उपक्रम या ठिकाणी होणार आता आपण आपण सामाजिक उपक्रम करतो त्यामध्ये रक्तदान शिबिर उभं करतो आरोग्य आरोग्य शिबिर आपण करतो तर तुम्हाला सांगा इच्छितो की जोगेश्वरी मध्ये प्रथमच आरोग्य शिबिर मध्ये आम्ही बीपीचे मशीद हे गरजू लोकांना फुकटमध्ये मध्ये वाटलेले आहे हे मेघवाडी राजाचा मोठा भार आहे त्या लोकांना आणि त्याच्यामुळे आम्ही सर्व कार्यकर्त्यातर्फे त्या जेवढे कार्यकर्ते आहे त्यांच्यातर्फे त्यांना धन्यवाद देतो की यांनी सहकार्य केलं त्या तर सरकारतर्फे सांगितलं गेलं होतं की डीजेवर बंदी आणण्यात आली संपूर्ण गणेशोत्सव डीजे कुठे वाढणार नाही आणि आपण दरवर्षी डीजेचं आप वाद्य असतं पण यावेळेला नाही काय भावना आम्ही सरकारचा या, सरकार या निर्णयाचं स्वागत करतो आपण पाहू शकतो की मिरवणुकीत आपण पारंपरिक लेझिमचं आपण नाट्य ठेवलं होतं आणि आम्ही सर्वच करते आपण या सरकारचं आणि निर्णयाचं स्वागतच करतोय आणि आपण बघू शकतो की आपण कागदाची यावर्षी विशेषतः कागदाची लग्नाची मूर्ती आपण ठेवलेली आहे तर आपण सर्वजण हिंदू धर्माचं पालन करून शास्त्राप्रमाणे आणि हिंदू संस्कृतीचं पालन रक्षण करून ते भक्तिगीत आणि आम्ही यावेळी पण आपण संगीत ठेवू